नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार वाळंज यांची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. Arya Mart, Bhairavnath Nagar, Aundhe road, Kusgaon, Lonavala. Arya Mart.
ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार वाळंज यांना विश्वगौरव जीवन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुळशी आंबवणे येथील ज्येष्ठ समाजसेवक ह ब प मा नंदकुमार वाळंज बापूजी यांना त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक तसेच वारकरी संप्रदायासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल विश्व जीवन गौरव पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. हा मानाचा पुरस्कार त्यांना विश्व सनातन महाराष्ट्र राज्य तत्ववधान महासन्मान संत समिती श्री क्षेत्र संगमेश्वर जिल्हा ठाणे यांच्या वतीने आयोजित आंतरराष्ट्रीय विराट संत संमेलन व दर्शन महासन्मान सोहळा या भव्य कार्यक्रमात देण्यात आला. सोहळ्यात शंकराचार्य स्वामी नारायणानंद तीर्थ, कुंभमेळा समितीचे प पु महंत रामनारायण दासजी नाशिक, काशी विद्वत परिषदेचे आचार्य प पु रामनारायणजी द्विवेदी आणि धर्मगुरू स्वामी ओमनंद तीर्थ यांच्यासह एकशे अकरा संत, महंत आणि धर्मगुरू उपस्थित होते. या दिमाखदार सोहळ्यात बापूजी वाळंज यांना संत मंडळींच्या पवित्र हस्ते विश्वजीवन गौरव पुरस्काराने गौरविण्यात आले. आपल्या भावना व्यक्त करताना वाळंज म्हणाले, हिंदू धर्मगुरू आणि संत मंडळींच्या उपस्थितीत हा पुरस्कार मिळाल्याने मी स्वतःला भाग्यवान समजतो. हा सोहळा माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण राहील. या सन्मानाबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो. या पुरस्कारामुळे आंबवणे, मुळशी, मावळ आणि लोणावळा परिसरातील वाळंज यांचे स्नेही व हितचिंतक यांच्याकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
राष्ट्रीय विराट संत संमेलन व दर्शन अभिवचन महासन्मान सोहळ्यामध्ये हा सोहळा मुरबाडमध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये पार पडला. मला हा जो सन्मान मिळाला किंवा माझा जो गौरव झाला हा माझ्या दृष्टीने महत्त्वाचा नाही, परंतु त्या ठिकाणी जे चार संत महंत व जे गुरु आले होते त्या सर्वांचे जे दर्शन झालं मला ते माझ्या दृष्टीने महत्त्वाचं व त्यांचा मला जो आशीर्वाद मिळाला हा आशीर्वादच माझ्या दृष्टीने मोठा असतो. आणि ही सर्व जी कृपा आहे ती माझ्या मते मी ह्या संत सहवासामध्ये धार्मिक क्षेत्रात जास्त असल्यामुळं ही प्रक्रिया कशी घडून येते, कशी काय होते हे माझं मलाच कळत नाही, परंतु ही संतांची कृपा आहे एवढं मात्र जरूर. किंवा माझ्या हाताने या संतांची जी काही कामं होत असतात किंवा त्यांच्यासाठी मी जी सेवा देत असतो त्याचंच हे फळ असेल असं मला वाटतं. असो, मला एवढंच सांगावंसं वाटतं, माझ्या जीवनातील हा सगळ्यात मोठा गौरव असून तो माझ्या दृष्टीने खूप चांगला आहे आणि मी खरंच ह्याचा आदर करतो आणि मला दिल्याबद्दल ज्यांनी मला हा दिला त्यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. रामकृष्ण हरी.
आपल्या MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.